एक दिवस आमचं सगळ्यांचं ठरलं, चला शेतात जाऊया. मग शेतात जायचं म्हटल्यावर भाकरी, भरीत, ठेचा, मेथीचा कुडा हे सगळं आलंच नाही का. मग हा सगळ्यांचा बेत केला आणि मग काय, शेतात चूल मांडली, भाजीपाला आणला आणि लागलो तयारीला. सर्वात अगोदर वांगे घेतले. वांगे व्यवस्थित चेक करून घेतले, व्यवस्थित वॉश केले आणि अशा पद्धतीने कढईत टाकले भाजायला. आणि यासोबतच काळे वांगेसुद्धा आणले होते बरं का, हे नंतरच्या व्हिडिओत दिसेल. यावर झाकण ठेवायचं, व्यवस्थित वाफवायचं आणि मध्ये मध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे.
नवीन माणसासाठी चूल पेटवणे म्हणजे स्ट्रगलच नाही का?
तरीही कशीबशी ही चूल तयार केली आणि वांगे भाजून घेतले. वांगे व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तुम्हाला हे वांगे नुसते चुलीत भाजायचे असेल तर चुलीतसुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. नंतर अशा पद्धतीने त्याचे देठ काढून घ्यायचे आहे. मार्केटमध्ये मला एकदाच काळे वांगे पूर्ण मिळाले नाही भरतासाठी, त्यामुळे मी मिक्स वांगे घेतले, हिरवे वांगे आणि काळे वांगे. आणि हो, चेक करून घ्यायचे आहे बरं का हे वांगे, नाहीतर यामध्ये तुम्हाला तर माहीतच असेल काय सापडते. तर इकडे साईडने चालू आहे आमच्या भाकरी आणि बरंच काही. आणि ही आहे आमची मंडळी.
शेतात पार्टी करण्याची एक वेगळीच मज्जा असते नाही का? तुम्ही सुद्धा एकदा शेतात जाऊन बघा आणि अशी मज्जा करून बघा, खूपच वेगळं वाटतं आणि एक वेगळा अनुभवसुद्धा येतो.
तर चला आता करूया आपण भरीत. सर्वात अगोदर कढई मस्त तापू दिली, त्यामध्ये तेल टाकलं आवश्यकतेनुसार. त्यामध्ये मी आता टाकणार आहे मोहरी. तर मोहरी, जिरे सगळं काही मसाला असेल तो सगळा घरून आणलेला होता असा पॅक करून. तर आपल्याला यामध्ये आता मोहरी टाकली मी. आता यामध्ये मी टाकणार आहे जिरे. इथे कोणतंही साहित्य मी मोजून टाकलेलं नाही, मला मी अंदाजानेच टाकते कधीही, पण तुम्हाला मोजून टाकायचं असेल तर मी दीड किलो वांगे घेतले होते, त्यासाठी दोन चमचे हे जिरं लागतेच. आता यामध्ये मी टाकत आहे लसण. लसणसुद्धा मी खूप बारीक ठेचून नाही घेतला, लसणसुद्धा मी बारीक अशा पद्धतीने चिरून घेतला. म्हणजे काय, भरीत खाताना लसण हा मस्त कुरकुरीत लागतो. तर अशा पद्धतीने लसूण तुम्हीसुद्धा यामध्ये टाकून बघा. लसणाला फक्त थोडासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आणि यामध्ये आपल्याला आता टाकायचे आहे शेंगदाणे. दीड किलोच्या वांग्यासाठी शंभर ग्रॅम शेंगदाणे तर सहज लागतील किंवा एकशे पंचवीस ग्रॅमसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. शेंगदाणे इतके आवडते सगळ्यांना की मला सगळे सांगत होते, अगं अजून टाक, अगं अजून टाक. <laughs> त्यामुळे शेंगदाण्याची क्वांटिटी ही जरा जास्तच होती. आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे, बघा अजूनही डिमांड येतच आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कांद्याची पात. कांद्याची पात ही शेतात आल्यावर व्यवस्थित वॉश केली, ती चिरून घेतली आणि अशा पद्धतीने ती रेडी केली. बघा बघा आपले शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित परतलेले आहे. आता यामध्ये टाकणार आहोत आपण कांद्याची पात. आता कांद्याची पात ही लवकर तर होत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे, पण कांद्याची पात लवकर होण्यासाठी यामध्ये तुम्ही मीठ टाका, म्हणजे पटकन ही कांद्याची पात ही लवकर परतल्या जाते. बघा शेतातली मजा काहीतरी वेगळीच आहे नाही का, एक वेगळा अनुभव आपल्याला येतो.
शेतामध्ये किंवा चुलीवर आजपर्यंत स्वयंपाक करण्याची कधी गरज भासली नाही, पण काहीतरी एक वेगळा अनुभव आम्ही सगळ्यांनी इथे घेतला. आता यामध्ये आपण टाकणार आहोत मसाले. तर मसालेसुद्धा घरून आणलेले होते. तर यामध्ये मी चार ते पाच चमचे तिखट टाकलं, हळद टाकली. यामध्येच आपल्याला टाकायचा आहे गरम मसाला, धनिया पावडर, हळद आणि तुम्हाला जो आवडतो तो मसाला तुम्ही यामध्ये अजून टाकू शकता. मी यामध्ये अंबारी मसालासुद्धा टाकला होता, याने खूप छान चव येते. तर अशा पद्धतीने हे मसाले यामध्ये टाकून तेलातच ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्या त्यामुळे व्यवस्थित चव या मसाल्याची लागते. हे मसाले तेलातच अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची चव ही भरतात मस्त उतरते. आता हे पॅकिंग तिखट होतं, त्यामुळेच यामध्ये तयार केलेला मिरचीचा ठेचा आम्ही यामध्ये टाकला. आता मिरचीचा ठेचा कसा केला ही सुद्धा रेसिपी याच व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे. आता मस्त मसाला आपला तयार झालेला आहे. यामध्ये आपण टाकून देणार आहोत आपण तयार केलेलं भरीत. व्यवस्थित या कढईमध्ये हे टाकून द्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपलं भरीत हे रेडी झालेलं आहे. बघा किती छान दिसतंय ना, असं वाटतंय आताच लगेच खाऊन घेऊ, पण याची चव तर मला कळालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भरीत नक्कीच घरी करून बघा. यामध्ये आपण आता टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावरच आपल्याला आता झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक वाफ येऊ द्यायची आहे आणि लगेच आपलं भरीत हे रेडी होणार आहे. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन आणि वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता शेतात आलो म्हटल्यावर हरभरे तर भाजलेच पाहिजे नाही का, त्यामुळे इथं हरभरे भाजण्याची तयारी चालू आहे.
आणि ही आहे आमची बाकीची मित्रमंडळी.
शेतात गेलो आणि शेतातला रानमेवा नाही खाल्ला असं होईल का, त्यामुळे बोरं किंवा टहाळ या गोष्टी झाल्याच पाहिजे. तर चला इथे आता आम्ही करणार आहोत ठेचा. तर ठेचा करण्यासाठी सर्वात अगोदर मिरच्या या व्यवस्थित भाजून घेतल्या. शेतातली मजा काहीतरी वेगळीच असते नाही का, त्यामुळे शेतात असा बेत तुम्ही नक्कीच करून बघा. आता शे मिरच्या ह्या व्यवस्थित भाजलेल्या आहे. यामध्ये आता आपण तेल टाकू आणि व्यवस्थित परत एकदा परतून घेऊ. आता यामध्येच आपण टाकणार आहोत लसण. तर लसण हा भरपूर टाकायचा, कारण लसणाची टेस्ट ही एक वेगळीच लागते आणि भन्नाट लागते. यामध्येच आपण आता टाकून घेणार आहोत शेंगदाणे. आता ठेचा करण्याच्या सगळ्यांच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर ही पद्धत आमच्या घरची आहे. कोणी कोणी मिरच्या ह्या अगोदरच बारीक करून घेतात आणि मग त्याला फोडणी देतात. पण अशा पद्धतीने ठेचा तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला नक्की सांगा अशा पद्धतीचा ठेचा तुमचा कसा झाला. आता लसण, मिरच्या आणि शेंगदाणे हे व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. आता हे खलबत्त्यात काढून घेतले. यामध्येच मी कोथिंबीर टाकली, मीठ टाकले,
जिरं टाकलं.
आणि हे मी आता ठेचून घेणार आहे. हे सर्व काही साहित्य आम्ही घरूनच नेलेलं होतं. किराणा असेल, भाजीपाला असेल किंवा भांडे असतील, सर्व काही साहित्य. आणि कोणत्याही गोष्टीची कमी आम्हाला तिथून भासली नाही, कारण अगोदरच हे नियोजन आम्ही केलेले होतं. तर बघा, अशा पद्धतीने आता आपण ठेचासुद्धा करून घेऊ. आपल्या भाकरी रेडी आहेत, आपलं भरीत रेडी आहे आणि आपला ठेचासुद्धा रेडी झालेला आहे. तर असेच नवीन नवीन आणि वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी Shubh Uursal channel नक्की सबस्क्राईब करा. आणि हा मेथीचा खुडा मी कसा केला याचा व्हिडिओ मी शॉर्ट टाकणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
घे कॅच.
आणि हो, हे आहे शेवटचे पिक्स जिथे आम्ही क्रिकेटसुद्धा खेळलो आहे ना, गंमत जम्मत.